आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
बोला आप्पा, काय चाललंय?
बरं झालं गाठ पडला राव. हे असं फसवाय धंदा असतात बे. दोन हजार जेवायला म्हणला, पाच हजार रुपये पोरांनी नेलं, पाच हजार रुपये नाहीत म्हणून तरी काय काय केलंय ते आमच्या आमच्या जीवाला माहित आहे. आणि तुम्ही म्हणताय चालत का चाललं का चालत चाललोय?
आम्हाला पहिल्यापासून नाद आहे चालत जायचं म्हणून चाललो. बस बस, माणसं बघायला लागली, आबरू चालल्या पाक आपली.
बस. म्हणून म्हणतोय गाडी इथंच लावूया आणि कुठं तर काय तर ऍडजस्ट करू. उतर उतर.
चला मग. आपा.
मी काय म्हणतो, हा. आपण
सरपंच आपा आता हो.
लगा त्याला अक्कल बिकल काय आहे का?
ऐक की, मला वाटत होतं ह्यो पचकला आप्पापाशी, बरं झालं ह्यो पचकला नाही ती.
अरे पण प्रचार काय गाडव घेऊन फिरायची का गावातनं?
असू दे, कसं तर करू आपण प्रचार.
नको तिकडे आपा या साईडनं जाऊ.
थांब जरा. फायटर भाऊ, हॅलो फायटर भाऊ. हा
अरे काय?
बॅनर कसला आहे नामा बिमाटी वडून.
अरे तुम्हाला गदा सांगितला गदा.
मी काय करता?
अरे गदा सांगितलं गदा, ही गाढव आहे रे, गदा सांगितलं का?
चावी कुठं आहे?
आले मी घेऊन, पण काकाला आधी घेऊन या जाऊ तुमचं.
अगं मी मला जेवायचं, चावी दे की.
अहो दोन तीन दिवस झाला तुम्ही म्हणताय काका कुठं काकाला सोडून आला.
मारत नाही, भिवू नको. तुला सांगतो, काका गेला आमदाराची गाठ घ्यायला, मला सरपंच व्हायचं. गावात डिजिटल लागलाय.
असं कसं काय की गेला आमदाराची गाठ घ्यायला?
अगं मतदानाला मी उभा राहिलो म्हणलं होता, गेलाय, तुला काय प्रॉब्लेम आहे? चावी दे मला, जीव दे.
नाही नाही, काकाला आधी घरी घेऊन या, त्याशिवाय चावी देत नाही तुम्हाला.
बरं असू द्या, एक एवढी एकच चुकी आहे ना, जाऊ दे, एकच चुकी आहे, त्याला काय काय आहे?
हा, आणि हे काय आहे? हॅशटॅग आम्हाला मदत करा. अरे मी भिकारी आहे वीर. अरे आम्हाला मतदान करा का आम्हाला मदत करा.
असू दे, ती तेवढीच चुकी झाली.
नाही.
आणि रेडीचं काय टेन्शन घेऊ नका, रेडी माझ्याकडे आहे.
हा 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 नाही, मी आता बाहेर चाललोय, जरा व्यवस्थित सांभाळा.
पण सांभाळ तू, पण बुजून पळून गेली मी माझ्या मागे लागता.
नाही नाही ला- जात नाही, काळजी करू नका.
हा जावा मी
येऊ का? आहे का?
आहे की मी तो मी सोडा.
सोडू का?
मतदानात मला मदत करायची.
तुम्हाला शंभर टक्के पहिल्यापासून तुमचा माणूस आहे का नाही मी?